नमस्कार मित्रांनो, lagnanantr hoilch prem या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला खूप मोठा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, आता lagnanantr hoilch prem या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला पाहायला मिळतंय की पार्थला कळालेलं असतं की काव्याला आपल्यापासून डिवोर्स हवा आहे. त्यामुळे तो आता म्हणतो की मी तुमच्या आयुष्यातील सगळे प्रॉब्लेम संपवण्याचा निर्णय घेतला आहे. तर मित्रांनो, तो म्हणतो की मला असं वाटतं की तुम्हाला कुठल्याच गोष्टीचा त्रास व्हायला नको, पण मला आता कळायला लागलंय की तुमच्या आयुष्यात सगळ्यात मोठा त्रास मी आहे आणि आता तुमच्या आनंदासाठी मी तो देखील सॉल्व्ह करेल. त्यावेळेस आता काव्या ही पार्थची माफी मागते. तर पार्थ म्हणतो की माझ्या फिलिंग्स आता परत येणार नाहीत, तुम्हाला माझ्यापासून मोकळं हवं आहे ना, हा आनंद मी तुम्हाला नक्की देणार, असं म्हणत तो रागातच तिथून निघून जातो. काव्यासोबत नवीन संसार मांडायचा असं स्वप्न पार्थने रंगवलेलं असतं, पण मित्रांनो या अगोदर नंदिनी आपल्याला मिळाली नाही, आता काव्याही आपल्यापासून लांब चालली आहे याचा विचार आता टेन्शन त्याच्यामध्ये असतं. तो आता दारू पितो आणि अखेर दारू पिऊन तो ड्रायव्हिंग करू लागतो. आता अखेर होत्याचं नव्हतं होतं, म्हणजे पार्थचा ऍक्सिडेंट होतो. घरी जे आहे ते पुन्हा एकदा गुरुजींची भविष्यवाणी खरी ठरलेली असते. मालिनीला वाटू लागते की माझ्या दोन्ही मुलांच्या आयुष्यात काय चाललंय, आमच्या एका मागोमाग एका संकट येतच चालले आहे, एक झाला का एक जीवावर झालं, आता पार्थवरच चाललेलं असतं. आता मालिनी याचा खोलावर तपास लावायला सुरुवात करते आणि मित्रांनो आता मालिनी नक्कीच कदाचित शोधून काढेल की हे सगळं जे आहे ते काव्यामुळे होते. म्हणजेच काव्यामुळे म्हणजे कसं की काव्याच्यामुळे म्हणजे काव्या जी आहे ती आपल्याला माहित आहे कशी आहे आणि आता मालिनी देखील आता हे करेल की बाबा नाही का काव्यामुळेच हे सगळं होते, कारण की काव्याच्या सगळ्या गोष्टींचं मूळ आहे हे लवकरच कदाचित आता मालिनीला कळू शकेल.